आणि गणेशोत्सवाच्या काळामध्ये मुंबईमध्ये होणारी वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मुंबईच्या वाहतूक पोलिसांनी एक ॲक्शन प्लान तयार केलाय. या प्लान अंतर्गत मुंबईमध्ये ग्रीन कॉरिडॉरची संकल्पना राबवण्यास सुरुवात होणार आहे. पाहूयात याच Green Corridor संदर्भातला NDTV मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
गणेशोत्सव काळात मुंबईमध्ये होणारी वाहतुकीची कोंडी फोडण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून एका विशेष ग्रीन कॉरिडॉरची संकल्पना राबवण्यात येणार आहे. मुंबईतील गणेशोत्सव हा संपूर्ण जगभरात प्रसिद्ध गणेशोत्सव मानला जातो आणि याचसाठी मुंबईमध्ये दररोज लाखो वाहनांची ये-जा या काळामध्ये होत असते. या काळात आपण जर बघितलं तर नवी मुंबईकडनं जर मुंबईत यायचं असेल, मग ते वाशी मार्गे असेल, अटल सेतू मार्गे असेल किंवा ठाण्यावरनं मुंबईकडे यायचं असेल तर साधारण 1 ते 2 तासांचा प्रवास या ठिकाणी वाहन चालकांना करावा लागतोय. मात्र आता नवी मुंबईपासनं ते मुंबई विमानतळापर्यंत विशेष ग्रीन कॉरिडॉरची संकल्पना मुंबईच्या वाहतूक पोलिसांकडनं राबवण्यात येणार आहे. नेमकी ही ग्रीन कॉरिडॉरची संकल्पना कशा पद्धतीने असणार आहे हे आपण आता बघणार आहोत. नवी मुंबईहून अटल सेतूद्वारे येणारी वाहनं पी डिमेलो रोडद्वारे CSMTच्या दिशेने जातील. CSMTहून ही वाहनं मंत्रालय मार्गे मरीन ड्राईव्ह करत पुढे कोस्टल रोडच्या दिशेने जातील. कोस्टल रोडहून पुढे वांद्रे वरळी सीलिंक मार्गे पश्चिम द्रुतगती मार्गावरती वाहनं जातील आणि त्या ठिकाणावरनं या वाहनांना मुंबई विमानतळावर जाणे सोपं होणार आहे. यासोबतच या संपूर्ण ग्रीन कॉरिडॉरचे जे काही टप्पे असणार आहे या टप्प्याटप्प्यावरती मुंबई पोलीस तसेच मुंबई वाहतूक पोलिसांचे कर्मचारी तैनात असणार आहे. मुंबईच्या लालबाग परळ भागामध्ये मोठमोठाली गणेशोत्सव मंडळ आपल्याला बघायला मिळतात. यात संपूर्ण जगभरात ख्याती असलेला मुंबईतील लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळ असेल, मुंबईचा राजा म्हणून ओळखला जाणारा गणेश गल्ली येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तेजूकाया, यासोबतच चिंचपोकळीचा चिंतामणी अशी असंख्य गणेशोत्सव मंडळ या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि याचसाठी या भागात देखील मोठी गर्दी गणेशोत्सव काळात होत असते. त्यामुळं लालबागच्या उड्डाणपुलाखालील मार्गावरनं वाहनांची जी वाहतूक आहे ही या काळात बंद केली जाते. त्यामुळं ठाणे असेल, ऐरोली असेल, वाशी असेल या दिशेनं पूर्व द्रुतगती मार्गावरनं दक्षिण मुंबईकडे येणारी वाहतूक ही करी रोडकडे वळवली जातील. भारत माता सिग्नलपासनं ही वाहतूक करी रोडकडे वळवण्यात येईल. करी रोडवरनं NM Joshi मार्गावर ही वाहतूक वळवली जाईल आणि ह्यानंतर ह्या संपूर्ण वाहनांना दक्षिण मुंबईतील उपनगर असेल, यासोबतच जी आहे पश्चिम मुंबईतील उपनगर असेल, या ठिकाणी जाणं हे सोयीस्कर होणार आहे. यासोबतच मुंबई पोलिसांकडनं एक आवाहन केलं जात आहे की या ठिकाणी शक्यतो वाहनं घेऊन येऊ नये आणि या ठिकाणी आलेली वाहनं ही लोढा पे अँड पार्क यासोबतच कल्पतरू इमारतीच्या पे अँड पार्कमध्ये आपली वाहनं लावावी आणि नागरिकांनी वाहनं घेऊन येणं टाळत रेल्वेनी लालबाग प्रभागात येण्यास प्राधान्य देण्याची देखील वाहतूक पोलिसांची विनंती संपूर्ण गणेश भक्तांना असणार आहे. त्यामुळं अपेक्षा करूया मुंबई वाहतूक पोलिसांकडनं ग्रीन कॉरिडॉरची जी संकल्पना ही यशस्वीरित्या राबवली जाईल आणि विना वाहतूक कोंडी या भागामध्ये संपूर्ण मुंबईमध्ये प्रवास करणाऱ्यांचा प्रवास हा निर्विघ्न पार पडेल. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.